ज्यांना आगरी भोजनाचा स्वाद घ्यायचा आहे त्यांनी पलीकडल्या बाजूला एकवीरा हॉटेल आहे.
या ठिकाणी सरपंच जीवन शेठ जानकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलंही सहर्ष असं स्वागत आहे आयोजक कमिटीच्या वतीनं.
गट क्रमांक 45 मध्ये पहिला निकाल दिला होता तेजा ग्रुप हॉटेल सागर नातेपुते, गाड्या सुटल्या.
सुटला.
तो निकाल या ठिकाणी डबल ऑब्जेक्शन आलं म्हणून निकाल चेंज केला, ऑब्जेक्शन सक्सेस झाला. एकवीरा प्रसन्न हनुमान ड्रायव्हर सेलू रोशन लाले अंजरून या गाडीला निकाल देण्यात आलेला आहे. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. 51 पळतोय आणि 51 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल सुंदर गाडी पळते करोडी छत्रपती संभाजीनगरकरांचा ओम्या आणि पलीकडं गुरु, अतिशय सुंदर
गाडी क्रमांक 51चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी अमोल धायगुडे 77 77 गुरसाळे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सानवी निखिल पवार, हाड वैद्य न्यू कोपरे उत्तमनगर खडक वासला आणि अमोल पैलवान आपसिंगेकरांचा डावीला पाळाला गुरु आणि त्याच्याबरोबर उजवीला पाला मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा ओम पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. विजय ड्रायव्हर कनेरखेडकरांनी गाडी सेमीला पात्र. घ्या 52 लावून घ्या. 1 वरती बांडिंग प्रसन्न शंभू राणा ग्रुप फोंड शिरास, 2 वरती खंड प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ, 3 वरती ओम साईराम प्रसन्न जय मल्हार प्रसन्न दादू भोला ग्रुप चाळीसगाव यांचा हिंद केसरी भोला सेठ, 4 वरती भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव. तास क्रमांक 5 वरती सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे आरव सचिन माळवे पुसेगाव झरे, 6 वरती समर्थ वाघदेव महाराज प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब वाटा स्टेशन सद्गुरू बाळूमामा प्रसन्न आरवी बीड. तास क्रमांक.